हे वाक्य ऐकल्यानंतर त्याला जरा रागच आलाय, पण तरी त्याने अतिशय सभ्यपणे पूर्ण आजीला उत्तर दिलंय, काय ग पूर्ण आजी, अगं या दोघींपैकी अजून पण तुझा तन्वीवरच विश्वास आहे का? आता अर्जुन म्हणतो, पूर्ण आजी तुला अजूनही असं वाटतंय की तन्वीच बरोबर आहे म्हणून, एवढं सगळं झाल्यावर सुद्धा? तरी प्रिया आता लगेच अर्जुनला उत्तर देते आणि म्हणते, पूर्ण आजीला माहिती आहे मी चुकलेली नाही, पूर्ण आजीला माहिती आहे मी जे काही बोलतोय ते खरं बोलतोय आणि या पूर्ण आजीकडे या गोष्टीचं उत्तरच नाही. अर्जुनला खूप वाईट वाटतं. आता पूर्ण आजी प्रतापरावांचा हात असा सरकवतात बाजूला आणि आता तिथे खाली सोफ्यावर येऊन बसतात, कारण त्यांना या सगळ्या तमाशाचा प्रचंड झटका बसलेला असतो. आता पूर्ण आजी लागतात रडायला. प्रियाला वाटतं चला आता संपत्ती गेन करूया आपण. मग लगेच प्रिया पूर्ण आजीच्या पायाजवळ बसते आणि म्हणते, पूर्ण आजी अगं सायलीने आम्हाला किती घराबाहेर काढायचा प्रयत्न केला ना तरी आमचं नातं नाही तुटणार ग पूर्ण आजी, अगं मी नाही सोडणार ग तुला. शेवटी कल्पनाताई येत म्हणतात, पूर्ण आजी जाऊ द्या तुम्ही नका त्रास करून घेऊ या सगळ्याचा. प्रतापराव म्हणतात, अश्विन अरे अश्विन, पूर्ण आजीच्या वयाचा तरी विचार करा रे तुम्ही दोघं. लहान असताना पत्त्याचा बंगला उभा राहायचा आणि एकमेकांचा बंगला फुंकर मारून पाडून टाकायचा. आता आपलं हे घर प्रॉपर्टीचा नादापायी पत्त्याच्या बंगल्यासारखं कोसळून देऊ नका रे पोरांनो, असं म्हणून प्रतापराव हात जोडतात. आणि हे सगळं पुन्हा अर्जुनच्या जीवाला लागलंय की आपल्या या किरकोळ भांडणामुळे आज आपला बाप आपल्या पुढे हात जोडून उभा आहे. किती लाजिरवाणी गोष्ट आहे. अश्विनला काही फील झालेलं नाही, पण अर्जुन शेवटी म्हणतो, डॅड नको, डॅड नको, तुम्ही नका हो असे हात जोडू, असं का करताय तुम्ही? पूर्ण आजीला फार वाईट वाटतं की आपल्या मुलाला असं घरात जोड हात जोडून उभं राहावं लागले त्याच्या पोरांसमोर. आता अश्विन म्हणतो, दादा जसं वागायचं तसं तू वागणारच आहे ना. आता अर्जुन त्याच्याकडे लक्षच देत नाही ना. शेवटी अर्जुन मोठा आहे, तो पटकन म्हणतो, डॅड माझं चुकलं, dad I am very sorry, माझं चुकलं, मला तन्वीचा कितीही राग आला ना तरी मी घरच्यांचा विचार करायला हवा होता, खरंच माझं चुकलं. तर अर्जुन आता म्हणतो, डॅड मला वाटलं नव्हतं हे साधी भांडणं प्रॉपर्टीच्या हक्कापर्यंत जाऊन पोचतील, खरंच dad I am very sorry. सायलीला कळतंय आता माझ्या घरातल्या प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू आले आहेत. अर्जुन पुन्हा पुन्हा म्हणत असतो, डॅड नका हात जोडू, आता खरंच नका हात जोडू. अर्जुन आता ढसाढसा रडायला लागतो प्रेक्षकांनो, आणि त्याला त्याच्या गिल्टीचं फील आहे.
की आपल्यामुळे आपल्या वडिलांना हात जोडावा लागलाय आज आणि तो एकदम खाली कोसळतो. तर आता कल्पनाताई पण रडायला लागतात आणि सगळे कोसळलेले असताना प्रिया मात्र हसत असते आणि बरोबर सायली तिला हसताना बघते. आणि प्रेक्षकांना आता या प्रियाच्या मुखात खाण्याची वेळ थांबली आहे, कारण तो प्रसंग उद्या येणार आहे. आता एवढं सगळं झाल्यावर अर्जुन रडतोय, म्हणजे इतकं वाईट वाटतंय त्याला. पण ही मूर्खासारखी त्या अश्विनला बोलत म्हणते, अरे अश्विन जाऊ दे रे, हे मगरीचे अश्रू आहेत, तू नको लक्ष देऊ यांच्याकडे. ही जेव्हा हे वाक्य बोलते ना तेव्हा सायलीचं डोकं फिरतं. आणि सायलीने जे काही भूमिका घेतली आहे ना प्रेक्षकांनो, आणि कसं आहे ना, माणसाने प्रसंगाला अनुरूपच वागायला हवं. सायलीने एक्झॅक्टली तेच केलंय. आता हा एपिसोड त्यांनी इथेच संपवलाय. आज खूप लहान दाखवलाय त्यांनी एपिसोड, कारण प्रसंगच तसे होते. तर असो, आता ही सायली प्रियाच्या सटकन कानाखाली वाजवते. तिने मागे पुढे न बघता जोरात तिच्या कानाखाली मारली. ती म्हणत असते की अर्जुनचे अश्रू मगरीचे आहेत. आता हे सायलीला असह्य होतं. सायली म्हणते, आज तुझ्यामुळे माझ्या कुटुंबाच्या, माझ्या नवऱ्याच्या डोळ्यात पाणी आले. आता तुला शेवटचं सांगतो प्रिया, जो चुकणार ना तोच आता रडणार आहे. आणि पूर्ण आजी, आई बाबा, ही तुमची लाडकी तन्वी आहे ना, प्रिय प्रतिमा आत्याची मुलगी आहे म्हणून कधी चुकू शकत नाही असं वाटतंय ना तुम्हाला. पण आज जे काही घडलंय ना त्याला फक्त आणि फक्त प्रिया जबाबदार आहे. सायलीने जे करून दाखवलंय ना त्याला खरंच धाडस लागतं, कारण एवढा सगळा तमाशा होऊन सासू सासऱ्यांसमोर हिच्या कानपाडीत मारणं म्हणजे जोक नाही. सायली खरंच फ्लॉवर नाही फायर आहे, फायर आहे तर सायली. असो, आजचा भाग छान दाखवलाय प्रेक्षकांनो आणि ही मालिका खूपच इंटरेस्टिंग होत चालली. तर असो, असा होता आजचा स्पेशल रविवार. तर कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि प्रेक्षकांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सायलीने खूप मस्त कानपाडत मारली प्रियाच्या. तर आजचा भाग कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा प्रेक्षकांनो. तर ठरलं तर मग ही मालिका कशी वाटते तुम्हाला पाहायला हे कमेंट करून नक्की सांगा. ही मालिका इंटरेस्टिंग वाटते का बोरिंग वाटते तुम्हाला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि ठरलं तर मग या मालिकेला असेच भरभरून प्रेम देत राहा. धन्यवाद. ठरलं तर मग ही मालिकेचा पुढील एपिसोड खूपच रोमांचक असणार आहे.
जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेट सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ठरलं तर मग या मालिकेचा कोणता एपिसोड तुम्हाला खूप जास्त आवडला आहे त्या एपिसोडला रेड हर्ट अशी कमेंट करा. तर चला, पुढचा भाग आपण उद्या बघणार आहोत. तर ठरलं तर मग ही मालिका कशी वाटते हे तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.